मला काय आवडत खायला चॉकलेट बिस्की पैसे कोण आई बाबा घालायचे हा तिचे दात खराब हो द्यायचे ते काय करतात तुमचे दात लवकर खराब व्हावं तर आई वडिलांनी लक्षात ठेवायला पाहिजे की दोन रुपयाचे चॉकलेट नेल्यापेक्षा दोनशे रुपयाचे बदाम आणा त्याला दोन बदाम खाऊ घाला आई वडिलांना सांगायचं की आता डॉक्टरांनी काय सांगितलं आम्हाला काय खायला सांगितलं <स्था> चॉकलेट खायला सांगितलं का बिस्किट खायला सांगितले का नक खायचे का नक आईला सांगायचे घरी गेल्यावर कापून द्यायचे स्वच्छ आवडणे केली असे आजार होता हे कशामुळे झाले स्वच्छ आंघोळ न केल्यामुळं रोज आंघोळ करायची आपल्या घरी कोणी करो अथवा ना करू आपण रोज उठून शाळेत यायच्या अगोदर आंघोळ करून यायची आपले कपडे स्वच्छ ठेवायचे हा आपल्या हाताने धुवायचं काम पडलं तरी चालेल दात स्वच्छ घासायचे कसे घासायचे कशा दात घासता तुम्ही बर आणि मंजन बर बाबा विचार मंजन ना हा तर लिंबाच्या काठी नाही एकदा आठवड्यातून दात घासायचे त्यांना काय असतात दात मजबूत होतात काय होतात हा दात लवकर पाडायचे दात लिंबाच्या काठीन काय होतात मजबूत होतात ठीक आहे देखा देखा। रोज आंघोळ करायच्या अगोदर आता अंगाला तेल लावायचं काय करायचं तेल काय होत होत रोज तेल लावून आंघोळ करायची आई वडिलांच ऐकायचं त्यांना उतरून उत्तर द्यायचं का नाही कळलं का काही मुलं असतात जे स्वतःला शहाणे समजतात बरोबर आहे आणि त्या आई वडिलांना उलट उत्तर देतात तर उलट उत्तर द्यायचं का तुम्हाला मोठं व्हायचंय ना तुम्हाला माहितीये आता बाहेर पोळी स्वस्त झाली भाकर महाग झाली आरोचं पाणी स्वस्त महाग झालं आता हे जे सर सांगत होते कि माठातलं पाणी तुमच्या ओढ्याचं पाणी हे बाटल्यांमध्ये खूप महाग विकले जातं मार्केटला म्हणजे जिथं एकशे शंभर दीडशे रुपये लिटर हिमालय कंपनी आहे तर ते ओढ्याचं पाणी देतात ते ओढ्याचं पाणी शंभर दीडशे रुपये आरूचं पाणी एक रुपया लिटर झालं आहे बर तर ते पाणी पाणी प्यायचं आरूचं पाणी दरवेज प्यायची गरज नाही पाणी उकळून प्यायचं उकळलेलं पाणी सगळ्यात चांगलं असतं बरोबर आहे जेवायला बसताना हात <coughs> <coughs> रोज धुता का नक्की कशानं बर वाढून घेता का नुसत गप्प गप्प खाता हा <laughs> <बाड़ूं> घेता ना <coughs> जेवायला वेळ द्यायचा काय द्यायचा <coughs> चावून खायचं <गाई> चा। <coughs> <राचा> कसं <का> खायचं <था? coughs> चावून खाल्लं की काय होत <coughs> काय होत <coughs> पचन होत काय होत हा अपचन <coughs> झालं की काय होत मोठ खराब <का> होत है <coughs> की नाही हा मग त्याला काय करायचं जेवण वेळ द्यायचं बसून चावून चावून खायचं चा? ठीके केसांना तेल लावायचं चा? सांगितलं ना केसांना तेल लावायला जे केसांना तेल लावत नाही केस उडवता त्यांचे केस गळतात काय पडतं काय पडत हा मग तकल्या मुलांचे लग्न होत हा त्यासाठी केसांना तेल लावायचं हातापायाला तेल लावायचं बरोबर हा आणि आईनं पैसे दिले चॉकलेट खायला घरात कोणी पाहुणे आले की त्याला सांगायचं आम्हाला पैसे नको आम्हाला बदाम आणून द्या मग कोण मग कोण तुमचे खरे पाहुणे ते कळेल की नाही चॉकलेट खायला दात खराब करायला आम्हाला दात खराब करायची नाही म्हणा ठीक आहे कुरकुरे अजिबात खायची थी नाही ठीक ना। आहे हा काय काय खायचं मग तूप लावून पोळी खायची काय खायची हा एवढं जरी तुम्ही पाळलं तर तुम्हाला हे सगळे आजार होणार नाही दाताचे आजार होणार ठीक आहे आलं लक्षात हां स्वच्छता पाळायची आई वडिलांना उलटून बोलायचं चला एवढं जरी तुम्ही पाळलं तरी भरपूर आहे आम्ही येण्याचं सार्थक होईल हा धन्यवाद